हाय, तुम्ही सगळे कशा आहात? मस्त ना? चला, वृषभ कुकिंगमध्ये आपलं स्वागत आहे. काकडी घालून थालीपीठ करूया. एकदम खमंग आणि मस्त होतं, करून पहा. आवडलं तर तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. साहित्य: कोथिंबीर, कवळे देठ असतात ना ते घा घ्यायचं, टेस्ट छान येतं. कोथिंबीर, आलं, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या तुमच्या चवीनुसार घ्या. मी आता एक दहा ते बारा मिरच्या घेतले, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. काकडी, ओवा एक टेबलस्पून, बडीशोप हाफ टीस्पून, धणजिरं पावडर एक टेबलस्पून, वन फोर्थ टीस्पून हिंग पावडर, हळद वन फोर्थ टीस्पून, मीठ चवीनुसार, दीड टेबलस्पून तीळ आणि थालीपीठ भाजणीचं थालीपीठ पीठ. ह्याची रेसिपी आहे पहा. भरपूर दिवस टिकतं, सगळं भाज भाजलेलं असतो ना आपण सगळे कडधान्य, त्यामुळे भरपूर दिवस टिकतं. तर चला आता आपण थालीपीठ करूया. काकडी मोठ्या खिसणीने खिसून घ्यायचं. मिरच्या असं अर्ध अर्ध करून घाला, म्हणजे लवकर बारीक होतं आणि छान बारीक होतं. कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, बडीशोप. एकेकांना बघा जळजळतं थालीपीठ खाल्लं की, ओवा आणि बडीशोप घालायचं आणि हिंग पावडर, त्यामुळे जळजळत नाही. आता आपण हे सगळं मिक्सरला फिरवून घेऊया. मीठ चवीनुसार. मिक्सरला फिरवून घेतले, जरा पाणी घालून फिरवायचं म्हणजे एकदम बारीक छान होतं. धणजिरं पावडर, हिंग पावडर, हळद आणि ओवा. ओवा जरा ना हातावर घ्यायचं आणि थोडंसं क्रश करायचं. ओवा घाला म्हणजे पोट गॅस धरत नाही. आणि तीळ, अख्खे तीळ, तीळ मात्र अख्खेच घालायचं, मिक्सरला फिरवायचं नाही. ते मिक्सरला फिरवलेलं मिरची, कढीपत्ता, आलं आणि बडीशोप. काकडीचं असं चेंडा चिरल्यानंतर ते चेंडा खाऊन बघायचं, कडू असेल तर वापरायचं नाही, विषारी असतं. कडू असेल तर टाकून द्यायचं. असे चेंडे कट करून घ्यायचं आणि मोठं घ्यायचं आणि खिसायचं. खिसणीना मोठ्या खिसणीने खिसायचं, छान लागतं. खिसल्यानंतर दाखवते. काकडी खिसून घेतली. काकडीतलं पाणी काढायचं नाही हं, त्या पाण्यातच ते थालीपीठचं पीठ मळायचं. माझी आई ना त्याच्यात गूळ पाण्यात घालते आणि गुळाचं पाणी जरा घालते आणि हिंगडी, घट्ट हिंगडी असते की नाही, त्याचं पाणी घालते. खूप तुमच्याकडे घट्ट हिंगडी असेल तर जरा पाण्यात टाकायचं आणि वि विरघळून घ्यायचं आणि त्याच्यात टाकायचं. खूप खमंग होतात थालीपीठ. कोण कोण तुम्ही घट्ट हिंगडी वापरताय कमेंट्स करून सांगा. चवीला छान लागतं, घट्ट हिंगडीची चव वेगळीच असते. पावडरपेक्षा ना घट्ट हिंगडी चवीला छान खमंग होतात भाजी ते. पहिला काकडीच्या पाण्यातच सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं. एकदम पाणी घालू नका, पाणी कमी लागतं, कारण काकडीत पाणी भरपूर असतं ना. आता आम्ही ना आज अमावस्या आहे ना, आज औंधीला जाणार आहे, म्हणून मी हे थालीपीठ करून घेतले. त्यामुळे मी ह्याच्यामध्ये कांदा वगैरे काही घातले नाही आहे, फक्त काकडी घालून खमंग थालीपीठ करून घेते. हातावर जरासं तेल घालून घ्यायचं आणि पीठ थोडंसं असं मळायचं. पूर्वी ना असं घरात बघा लोखंडी जाड तवा असायचं. थालीपीठ आणि हातावरचं भाकरी करायला असं जाड तवा वापरायचे. लोखंडी तवा आहे, ह्याच्यावर हातावरची भाकरी खूप छान भाजतात, खोलगट. घरात एक असावं, तुम्ही सुद्धा आणून ठेवा आणि त्याच्यात चपाती भाकरी भाजून बघा, खूप छान भाजतात. आणि तळायला पण थालीपीठ वगैरे फुगलेलं धपाटं वगैरे करतो की नाही आपण, ते तळायला पण छान येतो त्याच्यात. आता आपण गॅस सुरू करूया.
तवा कडक तापवून घेऊया. कापड पाण्यात बुडवून घ्यायचं. सुती मलमली कापड आहे बघा, सुती कापडच घ्यायचं. आता आमच्या घरी ना रुमाल किंवा टॉवेल वापरलेला आवडत नाही, असं कॉटनचं मलमली कापडच वापरावं लागतं. कापड ओलं करायचं आणि पिळून घ्यायचं. थालीपीठचं पीठ थोडंसं मळून घेतले, थोडंसं हातावर पहिला मोठं करून घ्यायचं. माझी आजी आहे ना, हातावर करायची थालीपीठ मोठं, ती थालीपीठ करायची, खूप खमंग लागायचे. थोडंसं पाणी घालून घ्यायचं कापडावर, म्हणजे चिटकत नाही. आणि आता मोठं करून घेऊया, एकदम पातळ करायचं म्हणजे छान लागतं. लोखंडीचा तवा तापायला वेळ लागतं, त्यामुळे पहिला तवा तापवायला ठेवायचा. जरासं पाण्यात हात बुडवून घ्यायचं, परत ते करून घ्यायचं. एकदम पातळ करा, छान लागतात. मधीसुद्धा ना असं पातळ करून घ्यायचं, मधी जाड ठेवू नका, नाहीतर खाताना चांगलं लागत नाही. आणि मी थाली भाजणीचं थालीपीठची रेसिपी आहे बघा, सेम पीठ भाजून ठेवा, एकदम खमंग थालीपीठ छान होतात. आणि कधी पण आपल्याला भूक लागली, काहीतरी खाऊ वाटलं तर वेगवेगळे थालीपीठ करता येतात. काकडी, पालक, मेथीची भाजी किंवा आपण वांगीची भाजी केलो आणि उरली असेल ना तर दुसऱ्या दिवशी ती मसाला आणि वांगी मिक्सरला फिरवायचं किंवा हाताने किमचायचं आणि त्या पिठात घालून ना थालीपीठ करायचं, खूप खमंग लागतात. झालं, तवा तापलं काय बघूया. तवा तापलं, गॅस बारीक केले. तवा तापल्यानंतर गॅस बारीक करायचं आणि तव्याला तेल लावून घ्यायचं. तवा कडक तापलाय, गॅस बारीक आहे. आता हे थालीपीठ असं उचलायचं कापड आणि बरोबर मधी असं टाकायचं आणि असं हळू काढायचं. आता काढल्यानंतर ना असे पहिला असं अर्ध करायचं, मग हे असं अर्ध करायचं, मग त्या चटकूनमध्ये आणि एक एक मारायचं.
आणि कडेनं तेल सोडा. गॅस मिडियम करा, स्लो मिडियम करायचं आणि झाकून ठेवायचं. छान खरपूस भाजायचं, कच्चं काढायचं नाही. कच्चं काढलं तर टेस्टला बद चव वेगळी येते. आणि खमंग भाजून घ्या, टेस्ट छान लागतं. आता भाजल्यानंतर दाखवते. आता हे थालीपीठ भाजूपर्यंत दुसरं थालीपीठ लाटायचं. थोडंसं पाणी घालायचं असं आणि हातावर थोडंसं मोठं करून घ्यायचं. हात थोडं पाण्यात बुडवून घ्यायचं, थापून घ्यायचं, एकदम पातळ थापायचं. मधलं पण पातळ करून घ्यायचं, मध्ये जाड ठेवू नका, नाहीतर चवीला चांगलं लागत नाही, मग मध्ये कच्चं लागतं. तुम्ही किती पातळ कराल ना तेवढं थालीपीठ छान लागतं. थोडंसं पाण्यात हे पाण्यातच बुडवून घ्यायचं, म्हणजे हाताला चिटकत नाही. झालं काय, एकसारखं झालं बघा. आता आपण ते थालीपीठ भाजल्यानंतर मग हे घालायचं. छान भाजलं थालीपीठ, भाजलेलं पण वास मस्त येतं बरं का. असं छान भाजून घ्या, म्हणजे टेस्टला छान लागतात. आता हे थालीपीठ शिबड्यात किंवा चाळणीत ठेवायचं, म्हणजे पाणी सुटत नाही, मऊ पडत नाही. तवा कडक तापलेलंच आहे. थोडंसं असं खाली काय चिटकलं असलं तर काढून घ्यायचं. बरोबर मध्ये येईल तसं टाकून घ्यायचं. तेल सोडायचं. गॅस आता एकदम बारीक आहे. घालून झाल्यानंतर गॅस मिडियम करायचं. तेल सोडायचं आणि आता गॅस मिडियम करायचं. चला बाकीचे असेच थालीपीठ करून घेऊया. आता हे थालीपीठ तव्यात टाकल्यानंतर कापडावर थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ चिटकत नाही. प्रत्येक वेळेला थोडंसं पाणी लावायचं कापडाला, म्हणजे थालीपीठ चिटकत नाही.
थालीपीठ लोखंडी तव्यातच करायचं, टेस्ट छान येतं. आमच्यात असं थोडंसं ना भाजलेलंच आवडतं. थालीपीठ घातलं आणि एक एकदा कापडाला चिटकलं तर काय करायचं, वर थोडंसं पाणी घ्यायचं आणि वर पाणी मारायचं, म्हणजे निघतं, चिटकत नाही. थालीपीठ केल्यानंतर असं गोल पसरून ठेवायचं, एकावर एकावर ठेवलं की ते मऊ पडतात. छोटीशी टिप्स. असं छान भाजून घ्या म्हणजे छान लागतात. थालीपीठ लोणचं, खरडा, दही, लोणी किंवा त्याच्यावर ना तूप आणि गूळ घालून खायचं, छान लागतं. बघा एकदा तूप आणि गूळ खाऊन मस्त लागतं. थालीपीठ करताना दोन तवे ठेवायचं म्हणजे भरभर होतात, एकाच तव्यावर कंटाळा येतो. मी दोन तवे ठेवते आणि मग थालीपीठ करते, म्हणजे फास्ट होतं. भर वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली तर सगळ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.